आधी रोड दाखवते मस्तपैकी.
काय
होय, बारामतीतनं बाहेर निघायला चाललोय.
कुठं चाललाय पण?
<laughs> आता जायचं जर जिकडे जिकडे नाना नेते तिकडे जायचं.
नाही, तू म्हणली बाहेर निघायचं चाललंय म्हणून ग.
सगळी कंपन्यांची कामं चालल्यात.
हा काय म्हणते हो?
व्हिडिओ चालू आहे का?
चला, घरचा व्हिडिओ हे करायचा लक्षातच नाही की कामाच्या.
हाय रवी दादा काढलाय.
तिथनं तिथनं म्हटलं चला आपलं आता गाडीत बसून चाललोय आता. मग म्हणलं थोडासा हा
आता निघालोय आम्ही देवाला.
मम्मी नको टेन्शन घेऊ.
आधी देवाला जाणार नाही तर आता ती देव पण मी पहिल्यांदाच बघायची आहे.
कोकणातल्या आई साहेबांना आम्ही जातो ना जाणायचं, हा जाणायचं मंदिर आहे ना मैत्रिणीनो.
जाणायचं हा.
गेल्या महिन्यामध्ये अं, जायचं होतं पण यात्रा यात्रा होती ना, सगळी जातात आमच्या इकडली कटपूळची गुजबाईची, ज्यांना ज्यांना अं, आहे देव त्यांनी.
हम्म आहे. हा म्हणजे कुलदैवत.
हा पण मला जायलाच नाही झालं ह्या कामाच्या राड्याने.
हम्म हम्म
मग आता आम्ही आधी घर पाठणला जाणार आहे, तिथं जाऊन देवबाप्पाचं दर्शन वगैरे घेऊन.
मी पण अजून मी गेली नाही बरं का तिथले कधी अजून, पण आता पहिल्यांदा चालले या.
मी सांगू का?
हा
बघूया तर तिथं कसं काय, कसं मंदिर आहे, कसं आहे.
ती मागल ती तुम्हाला म्हणली होती ना काकी मला यायचंय जाणायला, म्हणून हिला म्हणलं मग चल.
हो
आणि तिथून जाणायचं दर्शन घेऊन मग आम्ही ह्याला जाणार आहे, धामनेरला जाणार आहे. तिकडं थोडस ती माऊली मसाल्याची क चाललंय महिलांचं, गटाच्या महिला आहेत ना त्यांचं ते ओपनिंग वगैरे करायचं चाललंय, म्हणजे मशिनरी वगैरे आणायची ते थोडं त्यांना तिथं क- तिथं ते जायचं, त्यांना थोडं भेटायचं, हे करायचं, थोडं उद्घाटन आहे ते करायचं आणि मग
धामणेर. हम्म हम्म तर टाकूच आम्ही व्हिडिओ तरी कसं काय काय कोणाचं.
संध्याकाळी आपलं रिटर्न.
हा रिटर्न माघारी.
हा
आताशी तर बारामतीतनं हेच चाललोय. <laughs> आणि देवाला गेल्यावर पण दाखवते सगळं, कारण का मी पहिल्यांदा चालले तिकडच्या भागात, असे जात नाही शक्यतो लय.
आता काय हो.
आणि व्हिडिओ काढायला मी जात.
आणि ज्ञानेश्वरी आहे आमची.
आणि ज्ञानेश्वरीला आणली व्हिडिओ काढायसाठी.
हा मी पण आहे, पण मला माझं वाळाय ना सध्या.
मग नाना आहे तर.
नको वाढू माग ओळख नको. हा आला सातार भाग होय हाय ना,
आम्ही गेलो.
हम्म
पण आहे बऱ्यापैकी इकडे पण हिरवळ आहे वाईच म्हणावं लागन.
मग
महागाचा पट्टा वाईच लईच बेकार गेला, त्याच्यामुळे दाखवा नुसता डोंगर आणि सगळं वाळून गेलत.
डोंगर होता ना ते सगळं.
इकडे पण ऊसाचं प्रमाण आहे म्हणायचं बऱ्यापैकी.
सातारला बऱ्यापैकी ऊस आहे बाळा,
हा ऊसच. हा काका छानपैकी तिकडे डोंगरावर पवन चक्क्या फिरत्यात.
जवळ आले पण आहे की
दाखवूया. सातार बावीस किलोमीटर राहिलंय आता.
फौजी डाव्या पुढं आलोय वळण वळण
आलो बाई एकदाच जाणायला, पाठणच्या जाणाय.
नाही दोन हो हो ते दोन तीन ट्रक आहे ना.
पहिल्यांदा आले निवखन जाणार आणि कसलं हिरवगार एकदम.
होय
उन्हाळा तर काय जाणवं नाही इकडे असा.
वरती ना.
किती तास लागले, किती वाजलेत?
चार नाही मम्मी, नऊ
आता वाजले चार, आम्ही कवापासून गाडीतच आहे. हा
अकरा वाजले,
मिनिटं कमी इथं.
हो ना.
अकरा वाजले बस.
हा हो का, सगळी झाडं मस्त डोंगर हे.
अकरा बारा एक दोन
महाबळेश्वरला आल्यासारखं वाटायला लागलं. महाबळेश्वरला पण असं जावं लागतं.
सहा तास झालं गाडीत.
हम्म
हो मम्मी, असं जावं लागतं. मी पण गेली महाबळेश्वरला.
मग मंदिर दिसतंय का तिकडं?
मला फक्त हॉर्स राईड पाशी जायचं होतं, पण तिथं
कुठं
वरती.
खूप
तिथं जायचंय ना?
हा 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 हे बारदीस बाबा मंदिरापाशी आलो काय?
तिथं ना वरती ते मा पवनचक्की तिथं.
नाही
हो का?
तांदळाच्या डायरेक्ट कंपनीतच होय, शेतातून डायरेक्ट ह्याच्यातच हे करतात ना.
हा इंद्रायणी अक्का नाही का भाऊ, थोडा तुकडा वाटतोय.
हे मशीन
मशीन ते हे
मशीन थोडं जमीन काय फरक नाही काय.
डायरेक्ट हे केलेलं असं.
हा असा अक्का असल्यावर अजून भारी वाटते की अक्का देखी असला तर.
बघू
जे आहे ते नाही तुम्हाला काय ठेवून काय करणार.
बघू बरं, सोडा बरं का.
चवीला चांगला घ्या.
हम्म नाही मी इकडं मी पहिल्यांदाच आली इकडच्या
हाय की, पण ती मग लय चिकदा होतो त्याचा.
त्याच्या घ्या.
हा
भागात. हो का?
बघितलं.
हा
ही ना असं लय तुकडा वाटतोय ती, मी दरवेळेस नेते तो द्या की, ही लय तुकडा वाटतोय. मग ह्याचं काय होतं, चिकदा होतो मग, दुसरं काय नाही.
कुठला कुठलं इंद्रायणी ना?
हम्म तिला पण आखच द्या.
इंद्रायणी इंद्रायणी
थांबा जरा, बघून द्या मला.
हा बघा बरं. होय पाया पडून हिथनं परत ना तिथनं जायचं मला तिकडून जावं लागेल का?
कशाला जवळ मार्गी सांगा ना.
इथंच आहे असं गावन गावातच.
अर्धा किलोमीटर जाऊन यायला लागलं.
ते होते तिथं.
छान वातावरण आहे. असं हे देऊळ आहे. वारं गार. बघितलं का ज्ञानेश्वरी? बघितलं?
मामा चाचू असं हो आता हो का आता का नाही
हा चल एकदा पाय धुव चल.
तुला दिला का ग?
नाही कसलं छान आहे गे इथं मस्त. केवढीशी रान आहे तर दोन चारच वाप कडवाळाचं केलं आणि इकडं गावावर केली. अरे बापरे,
दिला का रेशमाला प्रसाद?
छान डोंगर महाबळेश्वर, कन्याकुमारी, आम्ही उटी म्हैसूरला ह्याला इकडं गेलतो तसंच छान असं वातावरण होतं.
खायचा का थोडस?
गार खा खा लय गार, सगळे जांभळीची ह्याची झाड आहेत. ओ ज्ञानू उन्हाळ्यात गार वाटतंय का नाही? असं वाटतंय की आताच पाऊस पडून गेला, असं थंड हवा सुटली. रेंज नाही. ह्यांची छोटी छोटी शेती ती. चल नको जाऊ खाली. धर.
हिंडत नाही त्याला म्हणा हो की रेशमा पडाय झालाय दगड का ती पडला होतीस पप्पा, पडाय झालेला मागल ती पडला वाटतं.
घे घे घे. हा गेला असं नाव पळा. हो का इकडं काढलाय पुढं का नाही?
हितला एक दगड आहे ना पडाय झालता, हितनं पायऱ्या आहे का रेशमा वर जायला?
कुठलं
हितनं आहे त्या पायऱ्या वर जायला.
उतारलं बाबा. हम्म बस.
त्या पवन चक्क्या इकडून देस पप्पा
आता मला माहिती आहे.
आहे ना.
हम्म.
रेंज आली का ग ज्ञानू?
आली आली
नाही आवाज आली का?
हो तिथं टावर आहे देव माझा मोबाईल ज्ञानू दे ग, लोकेशन टाकते ना आता.
आली आली आली. थांबा मी पण टाकते लगेच.
जामनेर मध्ये कुठं?
रेशमा ये.
तुम्ही केले रे ते.
फार आवडते शिंदे साहेबांची तुमच्या.
ये.
शिंदे साहेबांची भाषा तशी काय करायचं.
मन
रवी दादाचे सगळे व्हिडिओ बघता ना तुम्ही?
माझी फार फेवरेट आहे म्हणजे सगळे.
त्याला म्हणलं होतं की चल, पण ते यायना.
ठराविकच चार दोन व्हिडिओ बघते मी, जास्त नाही. असं लावलंय नाही ती गेली.
त्याला म्हणलं होतं चल, पण तो आला नाही.
तर अक्का असं आता भोंगा
इकडे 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 असं फिरायचं थोडं.
या तुम्ही, अहो कशाला आला?
येते मी एक मिनिट दाजी.
तुम्ही इकडेच होता.
असू दे, आता पहिल्यांदाच आले.
आले पण.
सर सर
मैत्रिणींनो, तर आम्ही आलेलो आहे धामनेरला, सातारा तालुक्यामध्ये, सातारा जिल्हा आहे, जिल्ह्यामध्ये
हम्म जिल्हा
हा, सातारा
धामनेर.
कोरेगाव तालुका.
हा, इकडलं एवढं काही माहित नाहीये, पहिल्यांदाच आलोय लोकेशन वरती. आणि फोन केला होता रोहिणीताईंनी आणि
आहे, आता दाखवूया त्यांना.
संगीता क्षीरसागर.
संगीताताईंनी.
जा तुम्ही आता.
व्हिडिओ मध्ये दिसत.
या की त्यांच्या, या की बाई.
तुमचं गाव कोणतं? दुगे.
तिथं तर कोरेगाव.
दुगे गावच्या ह्या सी आर पी इथं तिथल्या म्हणजे, आणि इथल्या गावच्या सी आर पी रोहिणीताईचं आणि ह्या माजी सरपंच आहे ना तुम्ही,
माझी सरपंच नाही, संस्थापक आहे मी आता.
संस्थापक आहेत ह्या इथल्या.
झाली हुशार आहे पोरगी बरं का, करून दाखवलं
नाही, त्यांची धडपड आहे काहीतरी करायची.
हो.
फक्त काय होतं, तुम्ही सगळ्यांनी त्यांना थोडा सपोर्ट केला पाहिजे, म्हणून पोरी सगळं त्यांच्या तोंडात सारखं ते एकच नाव आहे, अण्णा आणि तुमचं.
आता काय आम्ही एवढं सगळं तिथं सोडून
अहो त्यांनी सगळं केलेलं आहे एवढं सगळं माहिती का?
हे व्हिडिओ मध्ये घेतायत या. कोमल पुढे या ना वचला बाई, या ना, या की हो.
या की
एवढी मोठी माणसं आलेत घरी आपल्या, या. जुना आहेत माझ्या.
भरपूर मदत करतात. ह्या गार्मेंटमध्ये काम करतात, या नर्सिंग आठवून राहील परत आपण पण बघू शकतो सगळं.
या की इथं, या की.
काय तर ह्या त्या मनीषा मसाल्याच्या
आता आमचं त्यातलं बाहेर निघायचं, खूप मोठ्या ह्याच्यातनं हे वर आले माहितीये का, आदर्श घेणं म्हणून त्यांनाच बोलवायचं म्हणलं.
तुमच्या भाऊजी लक्ष खूप सर्व पूर्णतः सपोर्ट नव्हता त्यांना केला, शून्यातनं मी शून्य
खूप अक्कानी खूप कष्ट कष्ट खाल्ले त्यांनी.
होय, तुझं हेच काढतो.
ह्या ज्या आहेत ह्या सगळं चेकिंग करतात म्हणजे मालच्या ऑर्डर घेणं देणं त्यांच्याकडे.
धरा. पण अजून एक पण पापडाच पाकिट नाही, कंपनी घेऊन आली फाटक्या तुटक्या पण.
हा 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 ये.
थांबा, त्यांना घ्या अगोदर मेन
हे व्हिडिओ हो.
बरं.
दाजी. कष्टाळू महिला, प्रेमळ महिला,
ती माझी भाऊज आहे, ती माझं मालक आहे इथं, आणि ती माझी भाची आहे.
भाची.
हा
दाजीच म्हणते ती सगळेजण नाही का?
हा सगळा सपोर्ट सगळा सपोर्ट आहे.
या पण दाजीच म्हणतात.
बघून बघून तसेच म्हणतात ते आपण ताई, संगीता ताई, संगीता ताई पुढे ये.
नाही, ह्या पण दाजीच म्हणते. रोजचं बघून याच फक्त नाही ना.
तुमच्यात क्लॅरिटी किती आहे हो?
हम्म.
नाही बाई, मला ती सवय ती अजिबातच जमत नाही.
आमच्यात क्लॅरिटीच नाही.
या त्यांना ग्रामपंचायतीतून आलीच नाही.
चला, लय बायका जाती स्वयंपाक करायला.
लिजत मध्ये आहे, आलो आलो आलो. चप्पल काढा.
झालं पाचच मिनिटं लिहित
तिथं लिजत पापडला शूटिंग चालतं ना? चालतं ना? शूटिंग काढली तरी चालेल.
नाही तसं कंपनी चालव.
नाही चालेल. लांब उभं राहिलं. तुम्ही अक्का पाकिट असं करा.
लय बरे मी ठेवते ह्यांचे युट्यूब व्हिडिओ बघा बघा.
लांब.
दिसतं थोडं साधं दिसतं.
मी ग्रामपंचायतीतून आलीच नाही, बोलतच नाही, नुसतं काम चहा.
नाही, तिथं थांब बाबा.
हा.
ग्रामपंचायत कधी बोलवले का बाबा? कधी या बघायला, नाही तर आमची.
नाही नाही, ग्रामपंचायत नाही, तुम्ही लक्ष ठेवायचं.
हा, नुसतं लक्षच ठेवते मी, तेवढंच केलंय. वरती.
चला चला. धामणेर गावामध्ये सखी महिला ग्रामसंघ कार्यालयाचं उद्घाटन आणि माऊली मसाले भूमिपूजन समारंभ या कार्यक्रमाचं आपल्या यशवंत ग्रामपंचायत आणि सखी महिला ग्रामसंघ यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय सौ मनीषाताई जाधव, मनीषा मसाले संस्थापिका बारामती, आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे पतिराज श्री राजेंद्र सुरेश जाधव, मनीषा मनीषा मसाले कंपनी सहव्यवस्थापक सौ Reshma Ravindra Shinde, Ravi Shinde film production actor, यूट्यूबला त्यांचं चॅनल आहे. त्याचप्रमाणे आजच्या या सखी महिला ग्राम संघाच्या माऊली मसालेच्या अध्यक्षा सौ संगीता शहाजीराव क्षीरसागर, त्याचप्रमाणे आपण सर्व विविध विकास सेवा सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन सोमनाथदादा, माजी सरपंच राजाबापू, त्याचप्रमाणे आमचे ग्रामपंचायतीचे बापू आणि आपण सर्वजण. आज खऱ्या अर्थानं आम आम्हाला सांगावंसं वाटतं की आपण प्रत्येक उद्योगामध्ये भरारी घेतोय, जेणेकरून जसं आपण ग्रामस्वच्छता अभियानामध्ये दोन हजार सालापासून तो हयात गेली तेवीस चोवीस वर्ष सातत्यानं प्रत्येक विषयावर, प्रत्येक घटकावर काम करत आलो आणि प्रत्येक विषयामध्ये.
रवींद्र शिंदे. मी पण एक तुमच्यासारखीच महिला आहे. माझ्याकडे पण तुमच्याकडे गुरं कोंबड्या शेरडं आहेत का नाही मला माहीत नाही, पण माझ्याकडे ते पण आहे. मी सोशल मीडियावर इतकी ॲक्टिव्ह म्हणजे माझं फेसबुक, इंस्टाग्राम एक एक लाख सबस्क्रायबर आहे, यूट्यूबला पण आहे. एकंदरीत एक सिरियल पण आमची चालू आहे, म्हणजे आता सध्या टॉप आहे उन्हामुळं, पण एक सिरियल पण चालू होती आपल्या तसं कसं आहे तसं, त्यात पण मी काम केले, स्वतः सगळं केले. त्यात पण मिस्टरांचं म्हणजे मिस्टरांनी सगळं हे हे केलं आणि त्याच्यात बाकीच्या सगळ्यांनी काम केलं, त्यांनी सगळं सांगितलं.
आणि युट्यूबचं पेमेंट घेते ती दर महिन्याला.
आणि यूट्यूबचं पेमेंट चालू आहे, फेसबुकचं पेमेंट चालू आहे, शेरडा गुरं कोंबड्या शेतात सगळं काम करून परत ना ऑनलाईन पण बिझनेस करते, कुरडई विकते, सांडगं विकते आणि राहिलं साहिलं शेतात लसूण लावलाय. घरी शेत आहे आमच्या, तीन एकर क्षेत्र आहे आम्हाला, त्या क्षेत्रात लसूण लावलाय, ती लसूण पण ऑनलाईन विकते. लसूण विक एक आठ दिवस झालं लसूण विकायला चालू केले, पण मी जवळपास एक दोनशे किलो लसूण विकलाय आणि ऑर्डरी पण तितक्याच पेंडिंग येते पन्नास साठ किलोच्या. पण एवढं सगळं एका ह्याच्यात करू शकत नाही, त्यामुळं थोडाफार टायमिंग लागतो. मला एवढं सांगायचं आहे, महिलांनी कुठलीही गोष्ट करताना एक ही डोळ्यासमोर ठेवून करावं की बाबा आपल्याला ह्याच्यातून काहीतरी मिळलं पाहिजे, आपण ह्यातून काहीतरी केलं पाहिजे, आपण एक घडलं पाहिजे, समाजाला दाखवून दिलं पाहिजे की आपण पण काहीतरी करू शकतो. असं असं एवढंच असं म्हणजे सांगायचंय की आता मला लय काय बोलता येत नाही, मी अजून असं कुठं कधी उभा राहून कुणासंग बोललेली नाही किंवा कुठं जात पण नाही मी अशा कार्यक्रमांना. आमचे हे जातात, हे मस्त भारी बोलतात, पण मी अजून कुठं जात नाही, एवढा वेळ पण नाही. तुमच्यासाठी एवढंच काहीतरी थोडं सांगते.
ह्यांचं नियोजन होतं. बोलता बोलता जस्ट विषय निघाला. खरं कारण होतं ग्रामसंघाचं आपल्या ऑफिस मिळाले अण्णांनी दिले आपल्या इथं भा भारत फूडच्या शेजारी मारुती मंदिरमध्ये. तर त्याचं उद्घाटन हा कार्यक्रम होता ॲक्च्युली. आणि झालं कसं, त्यांनी फोन केला, म्हणलं असं असं आहे, त्या ग्रामसंघाचं उद्घाटन घ्यायचं, तुम्हाला यायचंय. आणि फक्त म्हणलं सगळं रोजच काम करतोय आपण, मार्गदर्शन करेल किंवा असं चांगलं काहीतरी सांगेल. आज आपल्या या ठिकाणी ज्या महिला येतील तर म्हणजे प्रत्येक जण आज मोबाईल बघतोय, टी व्ही बघतोय, सगळ्या गोष्टी आहेत. पण ज्यावेळेस आपल्याला समोरासमोर कोणतरी सांगतं, आपले कान डोळे आणि आपण स्वतः ज्यावेळेस फिजिकली उपस्थित असतो आणि कोणीतरी आपल्याला स्वतः त्यांनी काहीतरी केलंय हे ज्यावेळेस आपल्याला कळतं ना, त्यावेळेस अगदी सत्तर टक्के शंभर टक्क्यापैकी सत्तर टक्के आपण पॉझिटिव्ह होतो. त्यावेळेसच आपण काहीतरी करू शकतो. कारण गावातल्या महिला असतात असं जास्त बाहेर कार्यक्रमाला जाणं वगैरे असं काहीच कोणाला जास्त पॉसिबल नसतं. बाकी सगळ्या गोष्टी ऍक्टिव्ह आहेत, प्रत्येकाचा इन्स्टा अकाउंट आहे आपल्या इथं, फेसबुक अकाउंट आहे, यूट्यूब चॅनलचं तर गेल्या वेळेस ट्रेनिंग झालं इथं की बाबा ह्यांना यूट्यूब चॅनल ओपन करता यावं, भीम यू पी I आपलं स्वतःचं ॲप आहे ते पण ह्यांना चालू करता यावं, फोनपे गुगल पे हे सगळे बऱ्यापैकी सगळे ट्रेनिंग अण्णांनी इथं घेतले. असं कुठली गोष्ट नाही. जवळजवळ सहा सहा महिन्यांच्या इथं बॅचेस झालेत आपल्या गार्मेंट्सच्या. म्हणजे आता एक फॅक्टरी चालू झाली, त्याच्यात माझं यावेळेस दोन हजार पंधरा सोळाला चालू झालेलं होतं. म्हणजे इथं गावात फ्रीमध्ये मशीन प्लस महिलांना करता यावं याची सुद्धा अण्णांनी आणि आज गेल्या सोय केली. म्हणजे बऱ्यापैकी प्रत्येक गोष्टीचं गावात ट्रेनिंग झालेलं आहे. फक्त झालंय कसं की तेवढ्या पुरतं सुरुवातीला फ्लो येतोय आणि त्याच्यानंतर असं काय.
करा
जास्त.
हे महिलांचं ग्रामसंघाचं ऑफिस, धामनेर गावातील महिलांचं ऑफिस.
सखी महिला ग्राम सखी महिला सखी महिला ग्राम संघ.
सखी महा काय काय सर? सखी महिला ग्रामसंघ. छान आहे. पाहिजेतच ना, एक ऑफिस लागतं.
मस्त आहे.
तुमच्या फाईल वगैरे सगळं आता एक कपाट घेतलं की झालं.
सगळं भर सगळं आहे अहो, कपाट बिपाट सगळं रेडी.
आहे की.
मी शॉक झाली पहिल्यांदा बघून, एवढी सगळंच रेडी आहे खरेदी म्हणजे.
नाही, मस्त आहे. आणि आतमध्ये तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे
हो.
एका साईडला टेन्शन नाही.
आता तुमचा काय कार्यक्रम.
हा.
नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री. आता वाजलेत रात्रीचे दहा आणि आम्ही चाललोय घराकडं. तिकडे सगळेजण आलो होतो जेवण करायला. या की.
सा सावली.
सगळं सपोर्ट केला संगीताताईंनी, परत ना त्यांच्या दिदीनी, म्हणजे मुलीनी त्यांच्या, परत ना या की ग्रामपंचायत सदस्य भारतीताई, नंतर ना सरपंच, काय नाव आहे त्यांचं, उप उपसरपंच, सरपंच रोहिणीताई, अख्खी धामण्याची सगळी पूर्ण अख्खी सगळी ल म्हणजे महिला वर्ग आहे ना ते, नंतर ना पुरुष वर्ग जे आलेले होते ते, त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद तुम्हाला.
भारती माने. उपसरपंच प्रवीण. महिला. Thank you.
आणि आता या आमच्या घरी कधीतरी, कधी येतात?
येणार ना. <laughs> नक्की येणार.
आता जेवण केलं मैत्रिणींनो आणि आता निघालो घराकडं.
कधीतरी नाही याच म्हणावं.
हा, ती प्रत्येकाची बोलण्याची पद्धत असते ना आमची.
हो. पद्धत असते हा.
तिकडे ते भाऊ पण आहेत.
तिकडे ठेवलं का पाणी बाहेर?
आणि आता येऊ का?
हा हा, चला बाय.
Bye bye. हा
धन्यवाद तुम्हालाच, तुम्ही आला एवढं छान वाटलं, बरं वाटलं, माझं स्वप्न पूर्ण झालं.
<laughs> हा
<laughs> Reshma वहिनी, Reshma वहिनीला आणि अश्विनी आली असती म्हणजे किती भारी वाटलं असतं.
नाही आला पण तिथं लोणच्याच होतं ना, त्याच्यामुळं नाही जमलं.
हो म्हणले की ते हं. मला ती पण फार आवडते अश्विनी.
हम्म.
छान वाटते तुमची फॅमिली.
परत सगळ्यांना घेऊन येऊ एखाद्या दिवशी अजून.
हो या या हा चालेल.
चालतंय, बाय बाय.
बाय.